हॅलो एव्हरीवन, कसे तुम्ही सर्व? मस्त आहेत ना? सकाळ झाली आहे आणि खूप पसारा, खूप गोंधळ चालू आहे, कारण आम्हाला जायचं आहे मामाकडे. म्हणून हे बघा, ह्यांचं पण फालतूगिरी चालूच आहे आणि मावशी सगळं आवरून घेते, कारण आम्हाला निघायचं खूप. आणि आरोहीने आणि मी बघा पूर्ण अंगण झाडलंय. कसं वाटलं आरोही माझ्यासोबत अंगण झाडून? ते सर्वांनी स्पीड वाढवलंय, कारण आम्हाला जायचंय म्हणून आमची घाई चालली आहे. आता मावशी पण कामं करते. आता मावशी, झाली देवपूजा? स्पीड वाढवलीत सगळ्यांनी. 1 वाजलाय आणि जेवण मावशी आता सोयाबीनची भाजी बनवते, कारण का ती व्हेज आहे ना, तिचा उपवास आहे, ती रात्री जेवेल. आणि आम्ही खाते, पण पोरं पनीर खातात. त्यांचा आज शुक्रवार आहे ना, खातो. आणि मी चाललो आता दुकानामध्ये जरा सामान घ्यायचं आहे म्हणून. 1:30 वाजता निघायचं होतं पण लेट झालाय. आणि ज्योती मावशीची भडकली, आता ती तर सोडणार नाही आपल्याला. आणि मोनिकाशी तरी अजून काय ना काहीतरी राहतंयच आहे. प्रिन्स पळालाय. चला बाबा, झोला घेतलाय, घेऊन आले, तो झोला घेतलाय. आणि 1 वाजता निघालोय आणि फायनली आम्ही डबे फुबे घेऊन, आईचा डब्बा आहे आणि बद्दल गेलं. चला, वाजत तरी आम्ही अजून इथे धाब्याजवळ थांबलोय. मावशी तर ज्योती यांचा फुल ओरडा खाणार आहे. का थांबलो इथे?
ओजरी घ्यायची.
वजरीसाठी थांबलोय. पाहिजे
पैसा.
मामा आले बघा पैसे घेऊन पिसळत पिसळत. मी इथपर्यंत आली आणि माऊ बघा माझ्याकडे. चला आता ह्यांचं सुरूच्या बॅगा तिथे मोनी मावशीने डब्बे फब्बे घेतले. आता बसायचं कसं ही ज्योती मावशी सांग. रिक्षामध्ये चला, फुल पॅक आहे रिक्षा बघा, डब्बे. आणि आता मी परत रिक्षात उतरले. आता मी डीमार्टला आलोय, थंडा घ्यायचा. ही थंडा घेणार होती आणि हिला आता घ्यायला आलोय. कधी जाऊ मामाकडे काय माहिती. आता डीमार्टमध्ये थंडा त्यात थंड्याच्या बाटल्या. ही मावशीचं चाललंय खायला घ्यायचं कधी बघा. त्या 3 बाटल्या मी ठेवून आले ऑलरेडी. आता या आहेत त्या नेतो. ही एक साथ उचलतो मी. आणि आता आम्ही आणि ह्यांचं बघा बडबड चालू पण नाही भांडी खायला थंडा. आणि माऊ इथे होती माझ्याकडे, तर मम्मीकडे गेली. तिला पडत होता आणि आता परत ऊन आलंय बघा, असं वातावरण. पोचलोय घरी आणि इथे तयारी तर ऑलमोस्ट झालेलीच आहे. त्याला भेटू. बर्थडे बॉय बघा कसा. Hi birthday boy, happy birthday.
Thank you.
ती पण आहे बघा इथे. दीदी काय करते? दीदीच नाही. आणि मच्छी बनवायची आहे का आपल्याला घेऊन जायला? अच्छा, ते मला लॉलीपॉप दिला. काय आणलंय तुम्ही? कशाला?
बसमध्ये खायला.
अच्छा, आम्हाला नुसता गोंधळ चालू आहे, कोण काय करतंय समजत नाही. बघूच सर्वांना.
ज्योतिमावशी, तू काय करते? ज्योतिमावशीला कोलंबी बाहेर करते. ओ आणि ज्योतिमावशी चुलीवर कोलंबी अरे झाली पण जत्रेमध्ये तर हिच्याबद्दल सांगितलं, हिचं सगळं इन्स्टंट असतं बघा. झाले पण मी येईपर्यंत हिची कोलंबी. आणि मोनिका मावशी, तू काय करत आहेस आता? पोरं पण बाहेर मस्ती करताय तसेच. काय झालं आरवी? काम करा. दक्षित बाबू आपल्याला भेटला नाही, तो बघा मस्ती करतोय. दक्षित बाबू कसा आहे? आणि जेवायला बसलोय आम्ही. किती वाजलेत मावशी जेवायला बसलोय? आणि 4:30 वाजता जेवायला बसलोय.
एवढी कामं करून थकले.
हा, मामा हे काय आहे?
कोदरी.
हा, ज्याच्यासाठी आम्ही थांबलेलो. आणि इथे चिकन, मी इथे चिकन उपवास आहे. मावशी तुला वेफर्स सांगितले, मी तिला बोललेली रसमलाई केक आहे तर ठेवून दे. Thank you दीदी. आणि दीदीने खूप मेहनत घेतली, बॅग वगैरे सगळं तिनेच भरलेलं. ज्योतोने बघा खाऊ पण आणलाय, बिस्किट बिस्किट. कोण आले बघा, मामीची आई आले. कशा आहेत आई? आल्यात आई जवळ राहायला. पुन्हा एक गोष्ट आणते आता, हे काथे बिते घेऊन तयारी वगैरे करतोय आणि हा इथेच ब्लॉग एंड करते. आता नवीन जो सुरू होईल ते बघा सुरू आम्ही कुठे चाललोय. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.